हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी मनोमन एवढीच प्रार्थना करते की तुम्हाला सगळ्यांना चांगलं आरोग्य, मनातील जी इच्छा आहे चांगली ती तुमची लवकरात लवकर पूर्ण होऊ दे आणि तुम्हाला ज्या हव्या आहेत आयुष्यामध्ये गोष्टी त्या स्वामींनी अलगदपणे नकळतपणे तुमच्या पदरात टाकू दे, असं म्हणून स्वामींचरणी ही प्रार्थना मी अर्पण करते आणि आपल्या विषयाकडे वळते. आजचा विषय एक असा विषय आहे की जेणेकरून ज्या कोणत्याही लेडीज किंवा मुली स्त्रिया ही गोष्ट बघतात ना त्या घाबरतात. म्हणूनच आजच्या थंबनेलवरनं तुम्हाला कळालं असेल दिवाळीला असं करायचं नाही आहे अजिबात, कारण दिवाळीला हा जो संकेत आहे की दिवाळीच्या रात्री या रात्रीच्या दोन तीन चार दिवसांमध्ये कधीही जर तुम्हाला पाल दिसली तर तुम्ही एकदम आनंदाने खूप प्रसन्नतेने एकदम सामावून जाताल असा आजचा विषय आहे. त्यामुळे विषय शेवटपर्यंत व्यवस्थित नीट ऐका. काय सांगणार आहे आज मी ते. दिवाळीच्या रात्री असं म्हणतात, अशी मान्यता आहे की या रात्री जर पाल तुम्हाला दिसली तर खूप चांगला शुभ वर्तमान किंवा शुभ संकेत असतो. तर काय असतो नेमका हा संकेत, काय आहे या मागचा खास संदेश जो आपल्याला पाल सांगते, तर तेच बघायचं आहे आपल्याला. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर आज प्रथमच आलाय, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघताय तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण अशाच नवनवीन माहिती साध्या सोप्या टिप्ससहित आपण इथं चर्चा करत असतो. आणि रोज आपला व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईबच केलेलं नाही आहे तर असं करू नका, कारण या दिवाळीमध्ये माझं देखील एक स्वप्न आहे की दहा हजार सबस्क्रायबर, माझी फॅमिली दहा हजार सबस्क्रायबरची पूर्ण व्हावी, तर हे तुमच्याशिवाय अशक्य आहे. म्हणून तुमचा साथ सपोर्ट मला हवा आहे. आणि थोडी जरी कुठं माहिती तुम्हाला व्हॅल्युएबल वाटली तर लाईक करून मगच पुढे जा. चला वळूया आपल्या विषयाकडे. दिवाळीच्या रात्री किंवा दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण फटाके, दिवे, पणत्या, वेगवेगळ्या मिठाया जे आहे ते सगळं आपण करतो. ज्या सांस्कृतिक आपल्या मान्यता आहे ते सगळं आपण करतो. पण याच दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या जर आपल्याला दिसल्या ना तर त्याचं खूप खास महत्त्व आहे. तर या शुभ संयोगामध्ये जर ही गोष्ट दिसली तर या पुढं पुढं मी तुम्हाला सांगणार आहे प्रत्येक आपल्या पार्टमध्ये, तर त्या गोष्टीसाठी सुख आणि समृद्धीचं प्रतीक असं मानलं जातं आपल्या भारतीय परंपरेमध्ये. म्हणूनच पालीशी संदर्भात काय सांगते आपलं शास्त्र ते बघायचं आहे. चला तर मग बघूया.
पाल जेव्हा दिसते तेव्हा सगळ्यात पहिलं काय होतं मला सांगा? आपण घाबरतो, जोरजोरात ओरडतो, असं वाटतं ती आपल्या अंगावर वगैरे पडली तर, कुठल्या पदार्थात पडली तर, खाण्याच्या वस्तूमध्ये, किचनमध्ये वगैरे. तर या दिवाळीच्या दिवसांमध्ये चुकूनही असं करू नका. पालीला विशेष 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 महत्त्व आहे या दिवसांमध्ये. दिवाळीच्या रात्री जर तुम्हाला पाल दिसली तर हा शुभ संकेत आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, समृद्धी आणि भाग्याचं प्रतीक ती पाल घेऊन आलेली आहे. म्हणूनच अनेक लोक पालीला लक्ष्मीचं रूप मानतात. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आपल्या घरामध्ये ज्या वेळेस तुम्ही ही पाल बघता. इतर वेळेस पालीला बघतो आपण, झाडूने हाकलतो, मारतो, काही काही काय करतो, पण या दिवशी असं करायचं नाही अजिबात. या दिवाळीच्या रात्रीमध्ये खास करून विशेष करून लक्ष्मी पूजनाला जर तुम्हाला दिसली ना तर तुमच्या एवढं भाग्यवान कुणीच नाही. जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये लक्ष्मी तुम्हाला भरभरून देणार असेल ना तर खरंच तुम्हाला कुठे ना कुठेतरी पाल ही जरूर दिसते. जर पाल दिसलीच तर काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा घाबरायचं नाहीये. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, जिथे पाल तुम्हाला दिसलेली आहे त्या ठिकाणी लगेच त्वरित हळदी कुंकवाचा करंडा घेऊन जायचा आहे आणि त्या जागेवर म्हणजे पालीच्या अंगावर वगैरे टाकायचं नाहीये, पण लांबून असं लक्ष्मी मातेला हळदी कुंकू जसं अर्पण करतोय त्याप्रमाणे हळदी कुंकू अर्पण करायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि ती साखर तुम्ही जी आहे अशी तुमच्या बाल्कनीत वगैरे किंवा जिथं तुम्हाला असं वाटतं की छोटे छोटे कीटक मुंग्या खातील त्या ठिकाणी स्प्रेड करायची, फेकायची आहे तुम्ही. आणि मनोमन तुमची जी काही विश आहे ना ती तुम्ही मागायची आहे. आता विश मागायची म्हणजे लांबलचक लिस्ट मागायची नाहीये. तुम्हाला एकच तुमच्या मनात अंतःकरणात जी विश आहे, जी इच्छा आहे की ही पूर्णच व्हावी या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावर याची चांगली सुरुवात व्हावी असं वाटतंय ना, तर ती विश, ती इच्छा तुम्ही मागायची आहे. आणि ती जेव्हा जाईल ना तेव्हा तिला जाऊन द्यायचं आहे. उगाचच तिला बाहेर हाकलायचा प्रयत्न करायचा नाहीये. तिला कुठलं नुकसान होईल, कुठली इजा होईल हे काहीही करायचं नाहीये. हा शुभ संकेत आहे. घरातल्या तुमच्या लहान मुलांना वगैरे सगळ्यांना सांगून ठेवा. हा व्हिडिओ शक्य तेवढा जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हा व्हिडिओ एकदम आपल्याला चांगल्या शुभ संकेताचा एक शुभ चिन्ह किंवा शुभ घटका म्हणून आपल्याजवळ आलेला आहे. तर आता काय आहे की जे पालीचा रंग आहे त्या रंगानुसार देखील काही आहेत बरं का, काही शुभ संकेत. त्याचा काय अर्थ होतो, काय त्याचा अर्थ बदलत जातो रंगानुसार. तर पालीचा रंग जो आहे तर ती आपल्याला बघा अशी हिरवट कलरची जर दिसली ना, थोडीशी हिरवी अशी शिरा वगैरे हिरवट दिसते, ज्यांनी ज्यांनी पाल व्यवस्थित निरखून पाहिले असेल तर त्यांना हे माहिती असेल. तर सुख समृद्धी धन आकर्षणाचं प्रतीक ही हिरवी पाल मानली जाते.
ज्यावरती जी काळी पाल येते ना, अशी काळ्या कलरची असती बघा एकदम, जिला बघून कसं तरी वाटतं आपल्याला, तर ती काही घटकांनी अशुभ असते. आता अशुभ म्हणजे लगेच घाबरून जाऊ नका. तुमच्यावरती जे काही येणाऱ्या दिवसांमध्ये वाईट काही गोष्टी असतील, काही निगेटिव्हिटी, काही बाधा, तर त्यासाठी तुम्ही सतर्क व्हा आणि वेळीच सावधान व्हा. योग्य त्या गोष्टी तुम्ही योग्य त्या वेळेस व्यवस्थित निर्णय घ्या, असा त्यामागचा संकेत असतो. याशिवाय आपण बघतो की पिवळ्या कलरची पाल, अशी पिवळट पिवळट पाल असते, तर ती जर तुम्हाला दिसली तर आनंदच आनंद, तुमच्या आयुष्यात ती पाल घेऊन आलेली आहे असा हा संकेत सांगतो. रंगानुसार अशा प्रकारे व्याख्या केल्या जातात. आणि याशिवाय जर एकदम पांढरी फटक तुम्हाला पाल दिसली ना अशी व्हाईट व्हाईट, तर ती साक्षात लक्ष्मी तुमच्या घरात आलेली आहे असं प्रतीक असतं. तर तुम्ही कुठल्याही कलरची जरी पाल तुम्हाला दिसली तरी शुभ संकेत समजून हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, मनोमन प्रार्थना करायची, घाबरायचं नाही अजिबात. घरातल्या प्रत्येकाने दर्शन घ्यायचं आहे. तर यामुळे तुम्हाला बघा किती छान वाटणार आहे त्या दिवशी, कारण हा खरंच खूप छान शुभ संकेत आहे. तुम्ही जर तुमच्या घरात वयस्कर लोक असतील तर त्यांनाही विचारू शकता पाल दिसणे याचा अर्थ काय, किंवा पाल चुकचुकली आपण जर एखादा शब्द बोलताना तर तो शब्द खरा होतो असं म्हणतात. तर त्या गोष्टींमध्ये पालीचा खूप छान संदर्भ आहे. यामध्ये अजून जर आपल्या वास्तू अनुसार जर बघितलं आपण वास्तुशास्त्रानुसार, तर पाल घरात दिसणे किंवा पाल घरात एंटर होणे या दिवसांमध्ये दिवाळीच्या खूप सकारात्मकतेचा संकेत असतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी घेऊन येणारा हा संकेत असतो. म्हणूनच जर पाल दिसली तर एक चांगली ऊर्जा, चांगली सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवाहित होत आहे. यामुळे आपल्या घरातलं वातावरण तुम्ही चांगलं ठेवायचं आहे. उगाच चिडचिड, भांडण, तंटे करायचे नाहीयेत. तुम्ही बघा यावेळेस तुम्हाला हा अनुभव जरूर दिसेल. आणि ज्यांना ज्यांना हा अनुभव दिसेल किंवा ज्यांना ज्यांना कळेल की पाल वगैरे दिसली तर मला एक कमेंट करायला विसरू नका तुम्ही, कारण मला देखील तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतील या गोष्टींविषयी. आता आपण जर म्हणलो ना दिवाळीच्या दिवसांमध्ये मला पाल दिसू दे दिसू दे, आपण हा विचार करत राहिलो तर ती तशी दिसणार नाहीये. त्यामुळं निवांत राहा, जेवढं शक्य आहे तेवढं देवाची सेवा वगैरे करा. जर तुमच्या नशिबात हा संयोग असेलच तर त्याचा अर्थ तुम्हाला माहीत हवा, यासाठी माझा आजचा हा प्रयत्न. तर कसा वाटला तुम्हाला आजचा विषय मला लाईक करून सांगा आणि आवडला व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.